हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता इथे मी चाळणीमध्ये आहेत ना शेवग्याच्या आपल्या शेंगा ठेवलेल्या आहेत आणि शेंगा आपण वाफवून आहे ना छान अशी सुकी भाजी बनवणार आहे. बघू शकता मस्त अशी मसालेदार चमचमीत आणि झणझणीत आपली शेवग्याची शेंग सुकी तयार आहे. ही तुम्ही टिफिनसाठीही बनवू शकता. इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंगा पहिल्यांदा आपण आहे ना छान अशा आहे ना कट करून घेऊयात. आणि कट करायच्या वेळेस आहे ना त्याची अशी साल आहे ना थोडीशी अशी काढून घ्यायची ह्या पद्धतीने. बघू शकता एवढे मस्त असे तीन तीन इंचाचे आहे ना आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आणि जर जास्तीची साल असेल ना तर काढून घ्यायची, सगळी साल काढून नाही घ्यायची, अगदी थोडीशी काढून घ्यायची. बघू शकता ह्या पद्धतीने आपण सगळ्या शेंगा आहेत ना चिरून घेतलेले आहेत. आणि इथे आता आहे ना आपली वडी उकडायची जी चाळण असते ना ती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ह्या शेंगा टाकून घेऊयात. आणि एका साईडला टोपामध्ये गरम पाणीही करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलं की त्याच्यावरती आपण हे ना ताट ठेवून द्यायचं, चाळण आहे ती, आणि वरून झाकण ठेवायचं आणि छान एक दहा मिनिट आहे ना छान अशा आपल्या शेंगा आहेत ना उकडवून घ्यायच्या. शेंगा उकडतायत तोपर्यंत एक छान छोटंसं वाटण करूयात. खोबरं घेतलेलं आहे, लसूण अगदी एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे ना छान असं आपण मिक्सरला आहे ना जाडसर आहे ना वाटून घेऊयात. तर इथे आपण शेंगाही बघू शकता, आपण शेंगाही आपल्या आहेत ना छान अशा आहेत ना उकडलेल्या आहेत, ती वाफवून घेतलेल्या आहेत. बघू शकता छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता आपण दाबलं ना की मऊ असं हाताला लागतायत, म्हणजे शिज शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. आता इथे आपण फोडणी देऊयात. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना दोन पळी तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात. जिरं छान असं फुलू द्यायचं, म्हणजे फोडणी आपली छान बसते खमंग अशी. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, तसं कांदा छान असा परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकूयात आणि जे वाटण आपण केलेलं आहे ना ते वाटण टाकूयात. बघू शकता असं जाडसर थोडंसं असं मी वाटलेलं आहे. कांदाही छान असा आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण टाकूयात आणि ह्या वाटणाचा आहे ना कच्चापणा जाईपर्यंत ना हे आपल्याला परतून घ्यायचं आहे.
बघू शकता मस्त असं. आणि हे वाटण हिरवं वाटण जे असतं ना आणि ते ताजं ताजं असतं, त्याच्यामुळे सुगंध आहे ना खूप सुंदर असा येतो आणि भाजी आपली अप्रतिम अशी चवीची होते. आणि एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून असा. आता टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत ना आपण हे भाजून घ्यायचं. मस्त अशी रेसिपी आहे आणि नेहमी आपण डायरेक्ट फोडणी देतो, तर आज मी शेंगा वाफवून घेतलेल्या आहेत. छान असा टोमॅटो हे आपला मऊ झालेला आहे, बघू शकता मस्त. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकूयात. हळद टाकली, चटणी, धना पावडर, मिरची पावडर, गरम मसाला आणि छान असं हे एक दोन मिनिट परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जे सुके मसाले आपण टाकलेत ना ते छान असे भाजले जातील, करपणार नाहीत. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण हे ना छान असं भाजून घ्यायचं. पाहू शकता मस्त असं ना छान असं तेल सुटलेलं आहे. कांदा टोमॅटो आपला छान असा भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण शेंगा ज्या घेतलेल्या आहेत ना वाफवून त्या टाकूयात. पाहू शकता बघा शिजलेल्या आहेत एकदम परफेक्ट अशा. आता शेंगा टाकूयात आणि छान असं हलक्या हाताने ना परतून घेऊयात. गॅस मीडियमच ठेवायचा, गॅस फास्ट नाही ठेवायचा. छान असं एकजीव करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा छान असं एकजीव करून घेऊयात. मस्त असा आपला शेवग्याची सुकी भाजी झालेली आहे. झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनिटाची ना मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊयात. बघू शकता मस्त असा झणझणीत आपला शेवगा, सुका शेवगा तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने सुका शेवगा करून बघा, खूप सुंदर असा भन्नाट चवीचा झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.